नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात शिवसेना भांगरवाडी विभागाच्या आरोग्य शिबिराची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. ऑफर ऑफर ऑफर, आता लोणावळ्यातील नामांकित आर्या मॉलमध्ये फेस्टिवल धमाका ऑफर. एक ऑगस्ट ते एकतीस ऑक्टोबर पर्यंत या तीन महिन्यात आर्या मॉलमध्ये गृहोपयोगी वस्तू व कपडे खरेदी करा. एकूण तीन महिन्यांमध्ये वीस हजारांच्या खरेदीवर मिळवा हमखास बक्षीस रूम हीटर व लकी ड्रॉ कुपन. तसेच एकूण तीन महिन्याच्या खरेदीवर तीस हजारांच्या एकूण खरेदीवर मिळवा हमखास बक्षीस कराओके सिस्टीम व लकी ड्रॉ कुपन. एकूण तीन महिन्यांमध्ये चाळीस हजारांच्या खरेदीवर मिळवा मिक्सर व लकी ड्रॉ कुपन. तर एकूण तीन महिन्यामध्ये हजारोंच्या म्हणजे पन्नास हजाराच्या खरेदीवर मिळवा बक्षीस इलेक्ट्रिक गॅस शेगडी व lucky draw coupon. Lucky draw coupon विजेत्यांना मिळणार बत्तीस इंची एल ई डी टीव्ही. एक ऑगस्ट ते एकतीस ऑक्टोबर या तीन महिन्यात केव्हाही खरेदी करा आणि मिळवा हजारोंची बक्षिसे व लकी ड्रॉ कुपन. सोडत पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. नियम व अटी लागू. त्वरा करा, त्वरा करा, आर्या मॉलमध्ये खरेदी करा आणि मिळवा हजारांची बक्षिसे. आर्या मॉल, कुसगाव रोड, लोणावळा. शिवसेना शिंदेगट भांगरवाडी व यश हॉस्पिटल लोणावळा यांच्या संयुक्त विद्यमाने लोणावळा येथील महिला मंडळ हॉलमध्ये भव्य असे आरोग्य शिबिर भरविण्यात आले होते. शिवसेना उपतालुका प्रमुख प्रकाश पाठारे यांच्या सहकार्याने या भव्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन मावळचे लोकप्रिय खासदार श्रीरंग बारणे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजूभाऊ खांडेबरड, तालुका प्रमुख राजूभाऊ सावंत, पांडुरंग तिखे, तालुका संघटक अंकुश देशमुख, विशाल हुळावळे, शहर प्रमुख संजय भोईर, ज्येष्ठ समाजसेवक नंदकुमार वाळंज, नामदेवराव डफळ, दत्ता केदारी, नवनाथ हरपुडे, नंदू कडू, ॲडव्होकेट सदाशिव शिंदे, संजय शिंदे, मारुती तिकोने, माजी सभापती चंद्रकांत कुडले, उपशहर प्रमुख विशाल पाठारे, मंगेश शेवले, विजय आखाडे, अनिता गायकवाड, दीपाली शिरबेकर, साधू बडेकर, कल्पना आखाडे, कांता मोरे, प्रिया पवार, मनीषा भांगरे तसंच भांगरवाडी शिवसेना विभागाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आधार फाउंडेशनचे सदस्य, ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य, लॉर्ड बौद्ध संस्थेचे सर्व सदस्य, प्रकाश पाठारे युवा मंच व मित्रपरिवार यांनी या शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी विशेष परिश्रम घेतले. या शिबिरात एकूण बत्तीस जणांनी रक्तदान केले, तर दोनशे दहा जणांची नेत्र तपासणी करण्यात आली. एकशे नव्वद जणांचे रक्तदाब तपासणी करण्यात आली, तर शुगर व हाडातील कॅल्शियम तपासणी सत्तर तर सदुसष्ट जणांची कॅन्सर तपासणी करण्यात आली. हे आरोग्य शिबिर अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. शिबिराला लोणावळ्यातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
तर आपला कुठं अपघात झाला, बऱ्याच वेळा किडनी ट्रान्सफर असतोय, लिव्हर ट्रान्सफर असतोय, कॅन्सरचे रुग्ण असतात. तर मी जाणीवपूर्वक सांगतो की तुम्ही आमच्या प्रकाश पठारे आहेत, आमचा संजय भोईर आहेत, लोणावळ्यात काम करणारा विशाल पठारे, आमचा राजू शिंदे, राजू खांडबोरे, राम सावंत आहे. माझ्या ऑफिसमध्ये एक वेगळा कक्ष मी वैद्यकीयचा केलेला आहे आणि त्याच्यामध्ये काम करणारा माझ्या ऑफिसमध्ये एक मुलाला दिलेलं आहे की तुम्ही जर आला तर तुम्हाला सगळी माहिती दिली जाईल. त्याचबरोबर पेशंट त्याचा संपर्क साधून त्याला काही सरकारी योजनेमध्ये कुठल्या योजनेमध्ये बसवता येईल, कोणत्या योजनेमध्ये महात्मा फुले योजना येते राज्य सरकारची, त्याचबरोबर केंद्र सरकारच्या योजना आहेत. प्लस एवढे नाही झालं तरी पण तुम्हाला दुसऱ्या काही गोष्टीकडून आर्थिक मदत देण्याच्या संदर्भामध्ये ती देखील कारवाई झाली. आणि म्हणून मी तुम्हाला सांगितलं की फार मोठी मदत ही गरीब माणसाला होते. तो दहा हजार भरू शकत नाही, वीस हजार भरू शकत नाही, लाख लाख रुपये बिल झाला तर त्या ठिकाणी फार फार तर आमच्या सरकारचा फोन केला तर एखाद्या हॉस्पिटलला दहा पंधरा हजार माफ करू शकतात, पण त्याची भर भरण्याचीच ऐपत नसते. अशा रुग्णांना काही आर्थिक मदत करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही देखील प्रयत्न करतो. शेवट गरीब माणूस असतो, त्याला आर्थिक मदत झाली पाहिजे, त्याला वैद्यकीय सहायताच्या माध्यमातून मदत झाली पाहिजे, या दृष्टिकोनातून मदत करतो. प्रकाश आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांना मनस्वी धन्यवाद देतो की या कॅम्प घेतल्याच्या माध्यमातून, आरोग्य शिबिर घेतल्याच्या माध्यमातून अनेक जण या ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्हाला रोगाचं तर निदान होईलच, मेतू मोतीबिंदू शस्त्रक्रिया पण आपण करून देतोय, चष्मे वाटप करून देतोय आणि या माध्यमातून सहाय्य खरं तर मिळतंय. पा खूप या सगळ्या परिस्थितीमध्ये खूप व्यवस्था या माध्यमातून आहे, पण त्या व्यवस्थेपर्यंत आपण पोचू शकत नाही. आणि अशा प्रकारचं शिबिर घेतल्यानंतर डॉक्टरांचं सहकार्य मिळतं, डॉक्टर आपल्याला अधिकची माहिती देतात. माझे शिवसेनेचे सगळे पदाधिकारी देखील तुमच्या साहाय्याला येतील. शिवसेना एकमात्र असा पक्ष आहे की जो माणूस नडलेला आहे, अडलेला आहे, त्याला खऱ्या अर्थानं गरज आहे, त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणारी संघटना आहे.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसंच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.